नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि नवीन विषय घेऊन आलेलो आहे. तो म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी स्वतःचं इंट्रोडक्शन तर तुम्हाला दिलंच होतं, स्वतःची ओळख तर दिलीच होती व्हिडिओमध्ये, पण या व्हिडिओमध्ये फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स कंपनी काय आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अमेरिका या देशात ॲरिझोना या सिटीमध्ये ही कंपनी जी ना स्थापित झाली होती. रेक्स मॉर्गन नावाच्या व्यक्तीने ही कंपनी सुरू केली होती. कंपनी निर्मितीच्या आधी त्यांनी हा विचार केला की बेस्ट प्रोडक्ट किंवा किंग प्रोडक्ट सोबतच आपण एक मार्केटिंग प्लॅनही यासोबत जोडावा. सो आजच्या वेळेस तुम्ही जर या कंपनीचं कॅल्क्युलेशन पाहाल तर रेव्हेन्यू जो आहे या दोन हजार एकवीस संदर्भातचा जो हा कॅल्क्युलेशन आहे त्यामध्ये जवळजवळ चार बिलियन चार कोटी याचा जो वार्षिक उत्पन्न आहे या कंपनीचं आणि नऊ नव्वद लाख तीस हजारपेक्षा जास्त याचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत, यानी की म्हणजे की फॉरेवर बिझनेस ओनर यामध्ये जॉईन झालेले आहेत. आणि सध्याच्या वेळेत पाच हजारपेक्षा जास्तच वर्कर जास्त वर्कर आहेत यामध्ये जोडले गेले आहेत. दोन हजार सहाचा डेटा आहे हा, ठीक आहे. सो आजच्या कॅल्क्युले आजच्या डेटमध्ये जर तुम्ही कॅल्क्युलेट करा तर खूप वास्टमध्ये याचा जे एम्प्लॉईज किंवा एफ बी ओ जे आहे, ओनर जे आहे त्यामध्ये आहेत. ओके, याचे जे किंग प्रोडक्ट्स आहेत, ॲलोवेरा जेल आहे, आर्टिक फिश ऑइल आहे किंवा बाकी सारे शॅम्पूज आहेत किंवा कंडिशनर आहे, पर्सनल केअर आहे, स्किन केअर आहे किंवा ऑइल आहे. जसं की हे तुम्ही भृंगराज ऑइल पाहू शकता, मी गेले तीन महिने वापरतो आहे, त्याचे रिझल्ट तुम्ही पाहू शकता. जसं की सांगण्याचा हेतू हा असा की ही जी कंपनी आहे याचे जे किंग प्रोडक्ट्स आणि मार्केटिंग प्लॅन ही लवकरच भविष्यात तुम्हाला ही व्हिडिओ आणेनच. या दोन गोष्टीमुळे तुम्ही या बिझनेसच्या प्रेमात पडू शकता आणि तुम्ही बिझनेस लगेचच सुरू करू शकता. पाच हजारापासून सुरुवात करू शकता या बिझनेसची आणि जवळजवळ टू सी सी या बिझनेसमध्ये तुम्ही डायरेक्टली करू शकता. यामध्ये कोई कोणतीच जॉईनिंग फी किंवा कोणतंच रजिस्ट्रेशन फीज नाही आहेत, काही इन्व्हेस्टमेंट वगैरे पण नाही आहे, पण तुम्ही डायरेक्टली प्रोडक्ट्स खरेदी करून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. एक नेटवर्क मार्केटिंग कंपनीही आहे. यामध्ये बिझनेस सुरू करण्याचं कारण असं की आजकालच्या युगात लोक इन्कम सोर्स शोधतच आहेत, जॉबशिवाय त्यांना काही वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मला ही व्हिडिओ आणेनच, पण हा मेन हेतू आहे सांगण्याचा की फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स का जॉ जॉईन करावा आणि इन्कम सोर्स कसं जनरेट करावं, यामध्ये जॉबसोबतही तुम्ही हा बिझनेस कसा जॉईन करू शकता, कसं काही ऑटोमेशन पद्धतीने तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता किंवा कसा तो रन किंवा ग्रो करू शकता. या नाईन्टी मिनिट्सच्या व्हिडिओमध्ये आपल्या वेबिनार लिंकमध्ये खाली दिलेलंच आहे, त्या लिंक्सच्या जे माहिती आहे त्यामध्ये तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. Thank you.